नमस्कार मित्रांनो, Sai marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. घरोघरी मातीच्या चुली ह्या मालिकेच्या आजच्या भागामध्ये असं बघायला मिळतं की आता सुमित्रा ही ऐश्वर्यावर खूपच भडकलेली असते. सुमित्रा ही बोलते की अगं तू किती जरी जानकीची जागा घ्यायला गेली होती, परंतु जानकीची जागा तुला कधीच मिळणार नाही आहे. तू जानकीसारखं कधीच वागू शकत नाही आहे आणि खरोखर माझी खूप मोठी चूक झाली, मी तुझ्यावर आंधळा विश्वास ठेवला आणि जानकी आणि ऋषिकेशला घराबाहेर काढलं आणि ह्या अवदसेचं मी ऐकलं आणि तुम्हाला दोघांना घराबाहेर काढलं. खरोखर जानकी ऋषिकेश मी चुकले. हात जोडून आता ही जानकी आणि ऋषिकेशची सुमित्रा माफी मागते आणि खरोखर आता ह्या सुमित्राला ह्या ऐश्वर्यावर जो काही विश्वास ठेवलेला असतो त्याचा खूप पश्चाताप होत असतो. सुमित्रा बोलते की हे बघ, कधीच खोटं जे आहे ना ते कधीच खऱ्याचे कपडे घालून खरं होत नसतं, कळलं का तुला ऐश्वर्या? आज नानांनी स्वतःच्या तोंडातून सांगितलं की ऐश्वर्या तू जिन्यावरून ढकललं, आता माझे मुलं आणि सुनं आणि लेकी हे जे काही सर्व आहे ना ते तुला सोडणार नाही आहे. त्यावेळेस आता ऐश्वर्या लगेच बोलते की मी पण कुणाची तरी लेक आहे, सयाजीराव विखे पाटलाची मुलगी आहे मी. इथे तुमच्या दरवाजामध्येच मी तुम्हाला राजकारण आता दाखवणार आहे. तुम्ही सर्वजण खोटं बोलतात, मला नाही जमत ते खोटं बोलायला, असंही ऐश्वर्या आता सर्वांसमोर सुमित्राला बोलते. अहो नानांना जर माहीत होतं की नानांना जानकीने ढकललं नाही आहे तर नाना कोर्टात का नाही बोलले, मग का नानांनी शांतपणे हे सर्व सहन केलं, असं पण ही ऐश्वर्या आता सर्वांसमोर सुमित्राला बोलते. अहो मला एक सांगा, ज्यावेळेस नानांनी या जानकीकडे बोट रोखलं होतं त्यावेळेस मग नाना का गप्प राहिले आणि त्यावेळेस का त्यांनी जानकीकडे बोट रोखलं? आज नाना खोटं बोलायला लागले आहेत, ही जानकी खोटारडी आहे आणि सर्वजण खोटारडे आहे तुम्ही, असं पण ही ऐश्वर्या बोलत असते. तर जानकी लगेच बोलते की अगं मी जर नानांना ढकललं तर शाल कशी तुझ्या हातात आली, बोल ना, खोटं का बोलतेस ग ऐश्वर्या तू? अजून एवढं झालं तरी पण खोटं बोलते. अगं तू तुझ्या हातातली शाल माझ्या हातावर टाकून दिली, मी स्वतःच्या डोळ्यांनी बघितलं जा ऐश्वर्या, असं ही जानकी आता ऐश्वर्याला बोलते. त्यानंतर आता इकडे ही ऐश्वर्या जी असते, ऐश्वर्या ही या जानकीला जेव्हा बोलते की नाही नाही मी ढकललेलं नाहीच आहे, तेव्हा जानकी आता खूप भडकते आणि जानकी सर्वांना सांगते की मी ढकललेलं नाहीच आहे नानांना, ही खोटं बोलते, हिने नानांना ढकललं आहे, असं पण ऐश्वर्याला जानकी बोलत असते. त्यावेळेस आता ऋषिकेश हा जानकीच्या खांद्यावर हात ठेवतो. त्यानंतर आता ऐश्वर्या रडायला लागते, इकडे जानकी रडत असते.
आता इकडे ही जानकी जी असते ती बोलते की ऐश्वर्या तुझा खेळ संपलाय, तू खोटं बोलू नको, काय असेल ते खरं सांगून टाक, असं पण इकडे ही आपली जानकी आता ह्या ऐश्वर्याला बोलत असते. सुमित्रा इतकी काही भडकलेली असते. सुमित्रा बोलते की आत्ताच्या आत्ता निघ तू इथून ऐश्वर्या, अजिबात थांबायचं नाही तू ह्या घरात, मला डोळ्यासमोर तू नको आहे, असं पण इकडे आता ही सुमित्रा जी असते ती ह्या आपल्या ऐश्वर्याला बोलत असते आणि ऐश्वर्या खाली बघते आणि हळूहळू तिथून जात असते. जानकी जी असते ती आपल्या ऋषिकेशच्या मिठीमध्ये आलेली असते. आता ही ऐश्वर्या आपल्या रूमकडे वरती चाललेली असते. लगेच ह्या ऐश्वर्याकडे रूममध्ये पळत जातो तर जानकी बघत असते. त्यानंतर आता सुमित्रा जी असते ती जानकीला बोलते की जानकी मला माफ कर, माझं चुकलं गं, मी खरोखर असं वागायला नको होतं, मी तुझ्यावर विश्वास ठेवायला हवा होता. तर जानकी बोलते की जाऊ दे आई, नका टेन्शन घेऊ, खरं वागलं तर नेहमी खरंच होत असतं, देवी आईच्या कृपेने सर्व काही ठीक झालेलं आहे, त्यामुळे नका टेन्शन घेऊ. ऋषिकेश निर्दोष सुटले आणि आपले नानासुद्धा सापडले, असं पण इकडे आता ही जानकी जेव्हा आपल्या आईंना सांगत असते तेवढ्या सौमित्र बोलतो की नाही वहिनी, एका कोड्याचं जे उत्तर आहे ते आपल्याला नाना देणार आहे. अहो नाना, हे जे सत्य आहे ते तुम्ही सर्व इथे जे सांगितलं ते कोर्टात का नाही सांगितलं नाना, असं पण इकडे आता हा सौमित्र नानांना विचारतो. त्यानंतर आता इकडे ऐश्वर्या ही रूममध्ये येते आणि रडायला लागते. ऐश्वर्या बोलते की आता काय करू, आजी जर असती ना तिने नक्कीच मला घरात ठेवलं असतं, आता माझ्या बाजूने तर कुणीच नाही आहे, आता पोलीस येतील आणि मला घेऊन जातील, आता काय करू मी, असं पण ही ऐश्वर्या आपल्या मनाशी बोलते. आता काय करू मी, काय करू मी, असं पण इकडे ही ऐश्वर्या आपल्या मनाशी बोलत असते. गावातल्या बायका येतील आणि माझ्या तोंडाला काळं फासतील, मग माझी काय अवस्था होईल, असं पण इकडे ही ऐश्वर्या आपल्या मनाशी बोलत असते. पुन्हा जर मला नाक घासून माफी मागायला लावली तर काय करू, बायका मला त्या जानकीच्या पायावर नाक घासून माफी मागायला सुद्धा भाग पडायला लावतील, असं म्हणत आता ऐश्वर्या खूपच टेन्शनमध्ये येते. आणि आता ऐश्वर्याने दरवाजा आतून लॉक केलेला असतो. तेवढ्यामध्ये सारंग हा दरवाजामध्ये येतो आणि ऐश्वर्याला ऐश्वर्या दरवाजा उघडा, ऐश्वर्या दरवाजा उघडा असं म्हणत असतो. नंतर आता ऐश्वर्या ही बोलते की आता आता सारंग माझा गळा दाबायला सुद्धा मागे पुढे बघणार नाही. तेवढ्यामध्ये सारंग या ऐश्वर्याला बोलतो की ऐश्वर्या दरवाजा उघडा. तर ऐश्वर्या बोलते की मी नाही दरवाजा उघडणार, तुम्ही जा इथून. तर सारंग बोलतो की मी जाणार नाही इथून, तुम्ही जोपर्यंत दरवाजा उघडत नाही तोपर्यंत मी इथून कुठेच जाणार नाही, असं पण ही ऐश्वर्या बोलत असते. त्यानंतर आता इकडे ही ऐश्वर्या बोलते की तुम्ही माझं का ऐकत नाही, प्लीज तुम्ही माझं ऐका ना, असं पण ही ऐश्वर्या आता सारंगला बोलत असते. आता सारंग बोलतो की ऐश्वर्या प्लीज तुम्ही दरवाजा उघडा, मला बोलायचं आहे तुमच्याशी, असं पण सारंग जेव्हा आता ऐश्वर्याला बोलतो त्यावेळेस आता ऐश्वर्या खुश होते आणि ऐश्वर्या बोलते की याला माझ्याशी काहीतरी बोलायचं आहे, आई वाटतं याचा विश्वास माझ्यावर, असं पण इकडे आता ही ऐश्वर्या आपल्या मनाशी बोलते आणि ऐश्वर्या आता थोडीशी खुश झालेली असते. इकडे नाना बोलतात की रणदिव्यांच्या एका सुनीने इतका नालायकपणा केलेला आहे, तो ह्या मुळशीत जर पसरलेला असता आपण इतके दिवस जी काही अब्रू कमवलेली आहे ती सर्व धुळीस मिळाली असती. म्हणून मी कोर्टात नाही सत्य सांगितलं असं नाना तर सर्वांसमोर सांगतात. ऐश्वर्याने काय केलं आणि काय नाही हे तुम्हाला मी सर्वांना सांगितलेलं आहे. रणदिवे कुटुंबातली इथे सर्वजण हजर आहेतच. आता ऐश्वर्याच्या बाबतीमध्ये काय निर्णय द्यायचा आणि काय नाही हे मला तुम्ही सांगायचं असं पण इकडे नाना आता सर्वांसमोर सांगतात. तर आता ही आपली जी अवंतिका असते ती बोलते की नाना मला तुमच्याशी थोडं बोलायचं आहे. त्यावेळेस आता नाना लगेच बोलतात की हे बघा, ऋषिकेश कधीच मला मारू शकत नाही, यावर एकमत थोडं व्हायलाच हवं होतं ना, असं पण आता नाना जेव्हा सर्वांसमोर बोलतात तेव्हा आता ही आपली सुमित्रा नानांकडेच बघत राहते. हा जो कलश आहे ह्या कलशामध्ये सर्वांनी आपली जी काही मते आहे ते मते ह्या कलशामध्ये सर्वांनी टाकायचं. सारंगने सुद्धा. तेवढ्यामध्ये शर्वरी लगेच बोलते की सारंग गेलाय ऐश्वर्याच्या पाठीमागे. तर नाना बोलतात की जा जानकी, त्या बायकोचा बैल जो गेला आहे ना पाठीमागे त्याला म्हणा तुझा बाप खाली बोलवतोय जा, असं म्हणत जानकी आता वरती सारंगच्या रूमकडे निघते. इकडे नाना खूप भडकलेले असतात. जानकी या सारंगकडे येते आणि बोलते की सारंग भाऊजी चला तुम्हाला खाली बोलवलंय. तर आता सारंग लगेच बोलतो की अगं वहिनी जी दरवाजा उघडत नाही हिला सांग ना काहीतरी. तर जानकी बोलते की मला जे सांगितलंय तेवढं मी सांगते, चला खाली. त्यावेळेस सारंग आता भडकतो आणि जानकी पण खूप भडकते. जानकी बोलते की अहो तुम्हाला खाली बोलावलंय, चला पटकन, मला बाकीचं नका सांगू काही. अहो तुमच्या बायकोने हे सर्व सत्य केलेलं आहे, हे तुम्ही कबूल करा. त्यानंतर सारंग लगेच बोलतो की अहो ऋषिकेशने जो काही नानांचा खून केला होता, तुम्ही तुमच्या नवऱ्याची बाजू जर एवढी सर्वांसमोर मांडत होतात तर मी माझ्या बायकोची बाजू का घेऊ शकत नाही, असं सारंग आता ह्या आपल्या जानकीला बोलतो. तर इकडे जानकी बोलते की तुम्हाला जर उभं राहायचं असेल तर सत्याच्या बाजूने उभं राहा चला, असं पण जानकी सारंगला बोलते. काही केलेलं आहे ना ते तुमच्या बायकोने केलेलं आहे, आत्ताच नानांनी सर्व सत्य सांगितलेलं आहे. अहो तुमच्या वडिलांवर सुद्धा तुमचा विश्वास नाही का तुमचा, असं पण जानकी सारंगला बोलते. सयाजीराव आपल्या बायकोला सांगतात की तिकडे काहीतरी खूप मोठा प्रसंग घडलेला आहे. आता इकडे सर्वांची घरामध्ये मते आलेली असतात की सर्वांची मते अशी आली आहेत की ऐश्वर्याला सर्वांनी घराबाहेर काढायचं असं जानकी आता सर्वांसमोर बोलत असते. आता जानकी लगेच बोलते की आता फक्त एकच चिठ्ठी बाकी आहे, ही चिठ्ठी फक्त आता उघडायची बाकी आहे, ह्या चिठ्ठीमध्ये काय आहे हे सर्वांसमोर मी वाचते असं पण जानकी आता या नानांसमोर बोलत असते आणि ती सारंगची चिठ्ठी वाचत असते. त्यामध्ये लिहिलेलं असतं की ऐश्वर्याला घराबाहेर काढा, असंच आता ह्या चिठ्ठीमध्ये सुद्धा असतं. आणि मित्रांनो आता सर्वांनी जर ऐश्वर्याला घराबाहेर काढण्याचे मत आल्यामुळे आता कुणालाच काहीच बोलायला जागा शिल्लक राहिलेली नसते. ही सारंगची जी चिठ्ठी असते ती ऋषिकेश वाचतो आणि ऋषिकेश लगेच बोलतो की बरं झालं अक्कल ठिकाणावर आली. त्यावेळेस आता नाना लगेच बोलतात की चला अगं जानकी, आत्ताची आत्ता तू त्या जानकी घराबाहेर काढायचं, तिला तू आता रूममधून ओढून बाहेर आण, नाही आली तरी तू तिला ओढत बाहेर आण, असं पण नाना आता जानकीला सांगतात. तर जानकी लगेच बोलते की ऐश्वर्याला घराबाहेर काढायचं आहे, परंतु असं नाही, का चल तू माझ्याबरोबर, असं म्हणत जानकी आणि अवंतिका दोघी ऐश्वर्याच्या रूमकडे जा गेलेल्या असतात. आता ऐश्वर्या खूप टेन्शनमध्ये येते. ऐश्वर्या ही रूममध्ये रडायला लागते आणि बोलते की काय करू मी, एकतर फोन पण बंद पडलेला आहे, असं पण ऐश्वर्या ही आपल्या मनाशी बोलते आणि खूप चिडलेली असते. इकडे जानकी आणि अवंतिका रूमच्या बाहेर आलेले असतात. तर आता इकडे या ऐश्वर्याला वाटतं की आता माझे डॅडच बाहेर आले आहे, कारण जानकी हळूच बोलत असते की सयाजी काका थांबा तुम्ही, मी बघते कोण आहे ते. तेवढ्यामध्ये आता इकडे ही ऐश्वर्या दरवाजा उघडते तर जानकी आणि अवंतिका दोघीच आता ह्या ऐश्वर्याला दिसतात. आता पुन्हा ही ऐश्वर्या दरवाजा लावून घेत असते, परंतु जानकी आणि अवंतिका ज्या असतात त्या दोघीही या ऐश्वर्याला दरवाजा लावूनच देत असतात. आता दोघी ह्या ऐश्वर्यासमोर जाऊन उभ्या राहिलेल्या असतात. जानकी बोलते की काय गं, काय बिळामध्ये लपत होतीस का काय उंदरासारखं? आम्ही पण रणदिवे आहेत, शेतकरी आहेत. पिकात घुसून पिकांची नासाडी करणाऱ्या उंदरांचा नायनाट कसा करायचा हे आम्हाला चांगलंच माहीत आहे. तुम्हाला आम्ही हजार चान्सेस दिले होते, परंतु म्हणतात ना, जो दुसऱ्यांसाठी खड्डा खाणतो तो स्वतःच त्या खड्ड्यात जाऊन पडतो, अशी तुझी अवस्था झालेली आहे. चल आता ह्याच हातांनी तू नानांना ढकललं होतंस ना, आता ह्याच हातांनी चल तू सर्वांसमोर माफी मागायची, असं पण जानकी या ऐश्वर्याला बोलते. आता जानकीने ऐश्वर्या हाताला धरून सर्वांसमोर आणलेली असते आणि आता सर्वांसमोर जानकी या ऐश्वर्याला बोलते की तू सर्वांची माफी माग, तुझं काही ना काही ह्या घराशी नातं आहे, तू कुणाची तरी सून आहेस, बायको आहेस, भाऊजे आहेस, प्रत्येकाच्या नजरेमध्ये तुझ्यासाठी चीड आणि तिरस्कार आहे, बरोबर ना? बघ एकदा वळून सर्वांच्या नजरेत, असं पण ही आपली जानकी आता ऐश्वर्याला बोलते. राग येतो माझा, कारण मी घरातल्यांचं कुणाचंच न ऐकता तुला घरात आणलं होतं. वाटलं होतं मला की तू रणदिव्यांची धाकटी सून म्हणून ह्या घरात वावरशील, परंतु तू तसं तर काहीच केलं नाही. फक्त प्रत्येकाच्या मनामध्ये सुडाचे आग लावायला आली आहेस, इथे असलेल्या प्रत्येकाच्या मनामध्ये विष पेरायला आली आहे, असं पण इकडे जेव्हा आता ही जानकी सर्वांसमोर बोलत असते तेव्हा ऐश्वर्याचा चेहरा अगदी बघण्यासारखा झालेला असतो. जरी वाद लावायचा प्रयत्न केला ना, शेवटी आम्ही एक रणदिवे झालेलो आहे आणि शेवटी एकच राहणार आहे, असं पण जानकी आता या ऐश्वर्याला बोलते. एक रणदिवे आहेस, त्यामुळे तू आमची माफी माग आणि हे प्रकरण इथेच थांबव, असं पण जानकी आता या ऐश्वर्याला बोलते. त्यानंतर आता इकडे जानकी बोलते की अगं जे नाना त्यांनी आपल्याला नेहमी वडिलांचं प्रेम दिलं, तू त्यांना जिन्यावरून ढकललंस, काय केलं होतं गं त्यांनी एवढं? एखाद्याच्या जीवावर उठावायला लाज नाही वाटत का थोडीशी, असं पण जानकी बोलत असते.
त्यांना तू खूप त्रास दिला. अशा ह्या वय झालेल्या माणसाला असा त्रास देतात का? अगं खूप दिवसामध्ये नाना अंथरुणाशी खेळून होते. काय मिळालं गं तुला? कुठलं समाधान मिळालं त्यांना असं त्रास देऊन? बोल ना. माफी माग चल ऐश्वर्या तू नानांची, असं पण जानकी आता या ऐश्वर्याला बोलत असते. ऐश्वर्या आता माफी मागायला तयार नसते आणि आपल्या सुमित्राची सुद्धा आता जानकी या ऐश्वर्याला माफी मागण्यासाठी सांगते. एका आईला आणि एका मुलाला एकमेकांपासून वेगळं केलं. अगं काय वा झालं असेल त्या जीवाला त्रास त्यावेळेस? तू का विचार नाही केला कधी कुणाचा? त्या माऊलीला काय वाटलं असेल? तू एका मुलाला एका आईपासून लांब केलं, ताटातूट केली. अगं एका आजीला सुद्धा तू नातीला दूर ठेवलं. किती दिवस लपून छपत भेटत होत्या दोघी एकमेकींना. तू हे जे काही पाप केलेलं आहे ते कुठे फेडशील गं तू? काय केलं होतं माझ्या छोट्याशा ओवीने? अगं माझ्या ओवीला बालपणामध्ये तुझ्या काही कटू आठवणी दाखवल्या आहेत. काय केलं होतं माझ्या लहान जीवाने? एका क्षुल्लकशा गोष्टीसाठी सुद्धा माझी ओवी खूप तरसली गेली होती. किती त्रास दिला गं तू सर्वांना, असं पण ही जानकी आता या ऐश्वर्याला बोलत असते आणि माफी मागण्यासाठी सांगत असते. अगं माझ्या नवऱ्याची सुद्धा माफी माग तू. खोट्या आरोपाखाली त्यांना जेलमध्ये जावं लागलं, मानहानी सहन करावी लागली. काय त्रास झाला असेल त्यांच्या जीवांना? एका मुलाला त्याच्या आईच्या प्रेमापासून वंचित राहावं लागलं. ऋषिकेश आणि नाना व आई नाही तर घरातील प्रत्येकाची सुद्धा माफी माग, असं पण आता जानकी ऐश्वर्याला बोलत असते आणि तिला चांगलंच आता सर्वांसमोर मिरवत असते. आता ही ऐश्वर्या कुणाकडेच वर तोंड करून बघायला नसते. जानकी बोलते की तू सर्वांनाच एकमेकांच्या विरोधामध्ये वैरात उभं केलेलं आहे, माफी माग चल पटकन, असं पण जानकी आता ह्या ऐश्वर्याला बोलत असते. आता लगेच ही ऐश्वर्या सुमित्रासमोर जाते आणि बोलते की आई मला माफ करा. सुमित्रा बोलते की अजिबात आई म्हणून हाक मारायची नाही आहे तू मला. तर आता जानकीसुद्धा खूप भडकलेली असते, सुमित्रासुद्धा खूप भडकलेली असते. त्यानंतर सुमित्रा बोलते की जानकीची माफी माग तू एक नंबर. जानकीच ह्या घरची लक्ष्मी आहे, तिच्यावर खोटं आरोप केलेले आहेत, तिचा मी प्रत्येक वेळेस अपमान करून तिला घराबाहेर काढलेला आहे, तुझ्यामुळे हिने वनवास भोगला ग, असं पण सुमित्रा ही ऐश्वर्याला बोलते. थोडी लाज असेल ना तर तू हिची माफी माग, आता बाद झालं, खूप झालं ते, असं पण इकडे ही सुमित्रा आता ह्या ऐश्वर्याला बोलत असते. त्यानंतर आता इकडे सारंग व जानकी जे असतात ते ह्या ऐश्वर्याला सुद्धा खूप बोलत असतात. सारंगसुद्धा आता पूर्णपणे बदललेला असतो. ऐश्वर्याच्या सर्व काही चुका ह्या सारंगच्या सुद्धा लक्षात आलेल्या असतात. आता जानकी ही या ऐश्वर्याला घेऊन तिच्या माहेरी येते आणि तिला सयाजीरावांच्या मध्ये देते आणि बोलते की घ्या तुमची लेक तुमच्या ताब्यात, तिची पाठवणी आता केलेली आहे. हिने जर पुन्हा वर डोळा करून जरी आमच्या या रणदिवे कुटुंबाकडे बघितलं तर नावाची मी जानकी नाही, हिची मग पाठवणी तुरुंगामध्ये होईल, असं पण जानकी आता ह्या सयाजीरावांना सुद्धा धमकावते आणि ऐश्वर्याला सुद्धा. तर मित्रांनो नेमकं आता पुढे काय होणार हे बघणं सुद्धा खूप इंटरेस्टिंग असणार आहे. तर ह्या मालिकेचे डेली अपडेट मिळवण्यासाठी आपल्या Sai marathi या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे तर अगदी मनापासून धन्यवाद.